हा भिवंडी लोकसभा क्षेत्रातील सर्व जनतेचा, मतदारांचा, महाविकास आघाडीचा, इंडिया गठबंधनचा, इंडिया गठबंधनमधील सर्व नेत्यांचा आणि खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या आमच्या पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा हा विजय. गेल्या 10 वर्षात कुठल्याही प्रकारची कामं ही कपिल पाटलांनी न केल्यामुळं या जनतेने, मतदारांनी त्यांना घरचा रस्ता दाखवलेला आहे आणि माझ्यावर विश्वास व्यक्त केलेला आहे. आणि म्हणून ती माझी पूर्ण जबाबदारी असेल आणि मी जबाबदारीने प्रामाणिकपणे सांगतो, मी फक्त ना फक्त <coughs> विकासाच्या मुद्द्यावर काम करेल. आरोग्याचा विषय असेल, शैक्षणिक विषय असतील, रस्त्यांचे डेव्हलपमेंटचे विषय असतील, तर सर्व विषयाला अनुसरून आपण काम करू. सर्व लोकांना विश्वासात घेऊन मी काम करेन. जो रोजगाराचा विषय आहे, माझा स्वतःचा जो वेअरहाऊसचा बिझनेस आहे, या माध्यमातून जवळजवळ 90,000च्या वर युवक युवतींना मी इथं रोजगार निर्माण करून दिलेला आहे. आणखी देखील याच्या पुढे माझा नक्की प्रयत्न असेल की कशा प्रकारे त्यांना रोजगार उपलब्ध होईल, कशा प्रकारे छोटे छोटे व्यवसाय निर्माण करता येतील, तरुणांना सहभागी करता येईल, अशा प्रकारचा प्रयत्न हा प्रामाणिकपणे माझा असतो. हा दणदणीत विजय माझा नाही, हा दणदणीत विजय हा भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जनतेचा आहे, महाविकास आघाडीचा, इंडिया गठबंधनचा आहे.